होय, फक्त 35 लाखातच 2 एकर जमीन आणि 5000 पक्षी असलेलं शेड. यामध्ये रोड, लाईट, पाणी ह्या तिन्ही सुविधा उपलब्ध आहेत. उत्पन्न चालू असलेली पोल्ट्री, कोल्हापूरपासून साधारणतः 55 किलोमीटरवर, अगदी क्लिअर टायटल असलेली ही जमीन. ही पोल्ट्री ही कोल्हापूर जिल्ह्यात येत असून शाहूवाडी तालुक्यात येते. कोल्हापूरपासून साधारणतः 55 किलोमीटर असलेली क्षेत्र. या क्षेत्राला अप्रोच असलेला हा रोड, आणखीन सभोवताली असलेला मोकळा परिसर आपण पाहत आहोत. इथे आपण आणखीन शेतीपूरक व्यवसाय करू शकतो किंवा आपण आणखीन पोल्ट्री व्यवसाय डेव्हलप करू शकतो. यामध्ये आपल्याला अप्रोच रोड, लाईट, पाणी या तिन्ही सुविधा उपलब्ध आहेत. नजीक वाडी वस्ती देखील आहे. ही तयार स्थितीत असलेली पोल्ट्री आता आपण पाहत आहोत. अगदी वाजवी किमतीत असलेला हा पर्याय आहे. आपण जर ह्या जमिनीबाबत इच्छुक असाल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करून आपण आपली साईट व्हिजिट बुक करू शकता. आणखी ही संधी आपण घेऊ शकता. धन्यवाद मित्रो.